शिरसाट असं म्हणतायत की महायुतीत अ, सध्या लढणं आमच्यातल्या काही लोकांना आवडत नाहीये. तुमचा महायुतीत जे लढणं जे आहे ते आमच्यातल्या काही लोकांना अ, वाटत नाही की महायुतीकडून लढावं.
काय
तुमचा एवढं तुमचा संजय शिरसाट म्हणले, तुमचा एवढ्या दिवसाचा राजकारणाचा अनुभव पाहता असे कोण नेते आहेत की जे आता महायुतीतून नको म्हणतात तुमच्यातले?
कोण कोण म्हटलंय? आत्ताच्या घडीला शिवसेनेचे मुख्य नेते लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचे आम्हाला सर्वांना आदेश आहेत, महायुतीच्या माध्यमातून निवडणुकींना सामोरं जायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही तयारी करतो आहोत. आता महायुतीच्या माध्यमातून सामोरं जायचं आहे. होऊ शकतं की जागा वाटप करताना कोणती जागा मिळते, काय मिळते, आणि म्हणून प्रत्येक जागेची तयारी करणं हे प्रत्येक पक्ष करत असतो. प्रत्येकाचा पक्ष वाढवणं हे प्रत्येकाला लोकशाहीमध्ये अभिप्रेत आहे. त्या पद्धतीने शिवसेना पण त्या पद्धतीने काम करते आहे. प्रत्येक जागेची आम्ही तयारी करतो आहोत, परंतु माननीय शिंदे साहेबांचे आदेश आहेत की महायुतीच्या माध्यमातून निवडणुका लढवणार आणि त्यांचे जे काही आदेश येतील त्या आदेशाचं पालन केलं जाईल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
संजय शिरसाटांचा रोख नक्की कुणाकडे की महायुतीतून लढू नये असे तुमच्यातल्या काही लोकांचं मत आहे?
नाही, मला वाटतं की शिरसाट साहेब या संदर्भातलं माहिती देऊ शकतील.